मी विचारलं होतं गाडी कुणाच्या नावावर आहे, कुणाच्या नावावर आहे, तरी सांगितलं नाही. आ जळलं का नाही घर 15-16 हजाराला आता? आ कसं वाटतं या? तुम्हाला आधीच सांगितलं होतं, मी म्हणलं होतं गाडी कोणाच्या नावावर आहे, कोणाच्या नावावर आहे, सांगितलं नाही. हा नटून थटून पांढरी कापडं घालून लगेच भावासंग लगेच बुलेट आणली का नाही पळताय. हा बुलेट मला वाटतंय तुमच्या तर नाहीतर भावाच्या तर नावावर असं, त्याशिवाय तुम्ही एवढं ही होणार नाही ना, फुलणार नाही ही नाही. तुम्ही मला नीटनीटकं सांगितलं तर मी घरी राहील, नाहीतर बघा नवीन साडी ही घातलंय माझी, मी चालली काही फारिस्टात आली, काही झाडं झुडपं आहे ती माझी मला चालले वैताग आणलाय तुम्ही मला. हा तुम्हाला काय वाटतं ही गप बसते, काम करते, ही करते. आ तुम्ही स्वतःला काय शहाणं समजता का? आ काय एवढं टकुरं खाता या? विचारल्यावर नीटनीटकं तरी सांगत जावा की जरा. आ पाकच बिघडल्यागत करायचं माणूस, कोण काय बोलत नाही म्हणून. मी म्हणते गाडी कोणाच्या नावावर आहे काय नाही. हा भाऊजीनं बी भाऊ स्वतःच आहे म्हणल्यावर कसं लगेच 17 हजाराचा मोबाईल घेतला. आ कशाला मोबाईल घ्यायची गरज होती तुमची? आ तेवढंच पडलाय मोबाईल, कस काय पडला ही तुम्हाला कळलं पाहिजे ना. नीटनीटकं गाडीवर बसायचं, कधी नाही मिळल्यावर गाडीवर बसलाय लगेचच. आ नीटनीटकं मोबाईल खालच्या खिशात ठेवावा, शायनिंग माराय जाताय ना. हा शायनिंग मारले की ही बहुत या, ही टकुरी जरा राहू द्या तुमच्या. पण आता कुठं जाता येता तर खालच्याच खिशात मोबाईल ठेवणार, शायनिंग माराय वरच्या खिशात मोबाईल ठेवताय वी. झालं शायनिंगच मारली की 15-16 हजाराला घर जळलं. आताच मोबाईल घेतला होता. आ माझा मोबाईल फुटला असता तर दिराने घेऊन दिला असता का? स्वतःच्या भावाचा मोबाईल फुटला की लगेच 17,000 रुपये लगेच मोबाईल नीटनीटकं करायचं, त्याला 1,500-2 हजार नाही 3,000 रुपये खर्च आला असता, वाचला असतं ना 15-16 हजार. हा 17 हजाराचा म्हणलं तरी 14,000 तरी वाचलं असतं का नाही? आ हे जे आहे का अक्कल हे दोघांसनी संसार करायची अक्कल आहे का म्हणायच्या माणसासनी? हा कुठं गेलं की सगळं नवीनच पाहिजे ह्यासनी. घरी यायचं एवढं काय बिघडत होतं काय? मोबाईल नव्हता तर हा काय बिघडत होतं? मी म्हणते नव्हता तर नव्हता, एवढं का टेन्शन घ्यायचंय मोबाईलचं? हा घरी आल्यावर दुरुस्त झाला असता. हा का दुरुस्त होत नव्हता घरी आल्यावर? लगेच तुम्हाला मोबाईलच घ्यायचा होता नवीनच. आ जरा पैसा हातात दाबून ठेवा, असं उतवापट करू नका. नीटनीटकं पैसा जपा तर बरं आहे, नाहीतर काय पैसा कमवायचा आणि घालवायचा ही या तुमच्याकडून चाललं या. माझ्याकडून मोबाईल पडला असता तर दिराने बी नवऱ्याने बी उड्या मारल्या असत्या. आ मोबाईल कसा पडला आणि काय झालं आणि काय झालं करत. हा स्वतःच्या भावाकडून मोबाईल पडला की माणूस गप बसतंय. म्हणते ती की दुसऱ्याचं कार्टन आपलं बाबू बाळ आहे का नाही, असंच असतंय ना. आम्ही किती केलं तरी परकी, तुमचा भाव जवळचा, काळजात तुकडा, त्यामुळं तुम्ही भावासाठी काय बी करचाल, लोकांचं कर्ज काढून मोबाईल घ्याचाल. आ मी म्हणती मोबाईल घ्यायची काय गरज होती? हा, घरी आल्यावर दुरुस्त करावा. एवढं मोबाईलमध्ये काय होतं? आ, पैसा नाही, बुलेट घेतली आताच, पैसा नाही पैसा नाही करताय, मग मोबाईलला पैसा कुठनं आला तुम्हाला? आ, कुठनं आला नेमकं मोबाईलला पैसा? आ, तुम्हाला वाटतंय हिला खोटं बोलायचं, हे करायचं आणि पैसा नाही पैसा नाही म्हणायचं. आ, सोलापूरला गेला त्या गाडीला तेल नसेल काय लागलं? आ, 2-4 हजारात तेल लागलं असेल. सोलापूर जवळ आहे काय आता? आ, आपण आताच आलोय, जायची काय गरज आहे? आ, मी म्हणते गेलाय मित्रासाठी बरोबर आहे, पण नीटनीटकं जायचं ना, शायनिंग मारत जायची काय गरज होती? आ, शायनिंग मारायची काय गरज होती नेमकी? शायनिंग मारायला वरच्या खिशात मोबाईल ठेवताय, मित्राचं घर जवळ आलं म्हणून. काय झालं? मोबाईल पडला खाली, आ फुटला, डायरेक्ट चकाचूरच झाला. काय करायचं मग? आ, लगेच नवीन मोबाईल लगेच सोलापूरच्या शोरूममध्ये जाऊन घेताय. आ, काय घ्यायची गरज आहे का? आपली परिस्थिती तशीच राहावं माणसानं. आता बुलेट घेतले तर वर कर्ज करताय लोकांचं. आ, मलाच काय घ्यायचं म्हणजे तुमच्याकडे पैसा नव्हता. ही कानातलं घेतलंय ते बी 2 ग्रॅमचं घेतलंय. आ, काय घेताय तुम्ही आम्हाला? आ, कुणाला घेतलंय? बायकोला घेताय का लेकरासनी घेताय? आ, दिराला जरा तरी अक्कल पाहिजे की. आ, आपण कारभारी कारभारी म्हणताय, उड्या मारताय, मी कारभारी घरातला म्हणून घर चालतंय. घर कसं चालतंय असं? दररोज 17-17 हजार रुपये तुम्ही मोबाईल फोडून घालवायचा, नवीन घ्यायचा, काय मग काय राहायचं? आ, हाय नाही तेवढा पैसा मोबाईलवरच घालवायचा. त्याला रिचार्ज आलं, त्याला सगळं आलं. आ, काय मोबाईल घ्यायची काय गरज आहे का? मी म्हणते नव्हता घेतला तेच परवडत होता. कळलं असतं ना शायनिंग मारायची कशी ती. आ, तुम्हाला त्यांना बी वाटलं मी कवा नाही सोलापूरला गेलो, नवऱ्याला बी जावावं शायनिंग मारत मोबाईल घेऊन. शायनिंगच झाली, बसला मोबाईल फुटून. काय करायचं? मोबाईल हातात सकट दिला नाही नवऱ्यानं. हा, माझ्या भावानं घेतलाय, काळजाच्या तुकड्याने मोबाईल घेतलाय म्हणते ते. हा, माझा भाव लाखात एक आहे. रात्री आल्यावर सकट तू मी करते ती भांडणं करते ती माझ्या संग. मी म्हणते जाऊ द्या जाऊ द्या म्हणून आपली गप बसली. माझ्या भावानं मोबाईल घेतला, मी म्हणलं फोडायचंच कशाला, नीटनीटका ठेवायचा खालच्या खिशात. तुला काय करायचंय म्हणून मलाच खवळते ती. तुझ्यापासलं पैसे गेले रे का? माझ्यापाशी रुपड्या जायला कुठं जायचा माझ्यापासनं? तुम्ही कारभारी, तुमचा भाव कारभारी, तुमच्यापाशी पैशाचं खजिना, आमच्यापाशी काय डोंबलंय काय? हा, जरा वापरताना नीट नीटनेटकी वस्तू वापरावी, जरा विचार करून. आता नाही नीट वापरली तर आपल्याला परत लागल. आ, ह्याचा तर थोडा तरी टकुरीत जरा हे असून नीट मोबाईल वापरायचा ना.
त्यासनी वाटलं असेल भाव हाय संगतीला घेईल 40 एक हजाराचा मोबाईल. आ आव पण आपली बुलेट घेतली या म्हणल्यावर जरा नीटनीटकं वागाय पाहिजे होतं ना या दोघांनी बी. आ पाकच बिघडल्यागत करते ती या. मी बी जनावर सोडा नाही, शर्ड सोडा नाही तर बाजरीला पाणी द्या, मला काय सकट घेणं देणं नाही. म्या म्हणलं आता डायरेक्ट आपण जायचं म्हणजे जायचंच. हे फारेस्टात येऊन बसले बघा, तुम्हाला खोटं असलं बघा, हे फारेस्टच आहे गावात, दिसतंय का तुम्हाला का? मला लई टकूर मला दुखलं या, कारण माणसं नीटनीटकं खरं सांगत नाही ती. मग खरं नाही सांगितलं की माणसाला वाटतं का नाही का बरं ही लपवून ठेवते ती, ह्यांच्या नावावर असल्याशिवाय लपवते ती गाडी, ह्यांच्याच नावावर गाडी असणार, भाऊच्या नावावर 101% गाडी मला असणार, ही मला अंदाज आहे. हा मग नीटनीटकं सांगायचं ना. मला एकदा म्हणते तुझ्या नावावर गाडी, एकदा म्हणते ते माझ्या नावावर गाडी. हा असं कुठं बोलणं असतं काय? नीटनीटकं बोलावं की जरा माणसानं. हा म्याच काय मी कुठं जायचं म्हणले काम काम करते ती, ही करते ती, महाग आठ फूक करते ती, म्हणून माझा मोबाईल पडला. अहो नीटनीटका मोबाईल ठेवायचा तुम्ही, तुम्ही शायनिंग माराय जाताय, शायनिंगच झाली ना मग तुमची जीवनाची. आ जाऊ द्या, तुम्हाला वाटत होता कवा मोबाईल फुटतोय आणि कवा नवीन येतोय अजून काय त्याला म्हणते, अजून किती दिवस तर झाले तर लगेच मोबाईल फोडताय, लगेच मोबाईल घेताय. आ ही भावाला दिसतंय का भावानं मोबाईल फोडला लगेच? आ आमच्या रिचार्ज टाकायचं म्हणले की सगळ्याच्या पोटात दुखतंय ही. तुम्ही मला खरं आहे ती सांगा, नाहीतर का माझी मी चालली माहेराला. काय मला तर आधी बी म्हणता लेकरं बाहेर नव्हती ना, आता म्हणा, कारण लेकरं बाहेर तुमची आहे ती. तुम्ही म्हणता मी सांभाळतो मी सांभाळतो, सांभाळा, मला काय टेन्शन नाही. खरं आहे ती सांगा मला, खोटं सांगू नका. हा मोबाईल फुटलाय तुम्ही घेऊन दिला भावाला, माझ्या पोटात दुखायची काय गरज आहे? पण नीट नीट वापरायचं मी म्हणते वा, शायनिंगच मारायला जायचं नाही. आणि मला अजून बी सांगते की गाडी कुणाच्या नावावर आहे ही मला सांगा.